नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी तालुक्यातील उंबरे परिसरात सुरू असलेले मुरूम उत्खनन बंद करा व शस्त्र परवाना रद्द करा अशी मागणी करत राहुरी तालुक्यातील उंबरे येथील भाऊसाहेब दशरथ काळे या माथेफिरू इसमाने चक्क तहसीलदाराच्या दालनामध्ये अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न केल्याने प्रशासनाची काही काळ चांगलीच भंबेरी उडाली होती. तात्काळ संबंधित इसमाला ताब्यात घेऊन पोलिसांच्या ताब्यात दिले असून याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी तक्रार दाखल केली आहे. दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की उंबरे येथील भाऊसाहेब दशरथ काळे यांनी मुरूम उत्खनन बंद करावे व शस्त्र परवाना रद्द या मागणीसाठी दिनांक 21 एप्रिल रोजी उपोषण करण्यासाठी तक्रारी अर्ज दिला होता. मात्र संबंधित भाऊसाहेब काळे या तक्रारदाराने आज गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी दुपार दरम्यान अचानक तहसीलदार यांच्या केबिनमध्ये येऊन आरडाओरडा करत जवळ असलेली पेट्रोलची बाटली काढून स्वतःच्या अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला असल्याचे म्हटले आहे. भाऊसाहेब काळे यांना राहुरी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तहसीलदाराच्या केबिनमध्ये पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न झाल्याने वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.